तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते. तुझा आभाळ घेऊन मी तरी काय करू? माझंच पोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू? माझंच पोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू? तो चंद्र, तो सूर्य, ती लुकलुकणारी तारे यांचं कधीच भ्रमण नसतं माझ्या जीवनाच्या आभाळात. माझं जीवन म्हणजे नुसतंच अंधाराला वाहिलेलं, सरणावर लाकडं कमी पडलेत म्हणून थोडंसं जळायचं राहिलेलं. रात्रीच पावसाची पहिली सर कोसळली, आईनं सारवलेल्या भुईचे पोपडे निघालेत. कारव्यांच्या कुडांवरची माती सुद्धा ओली होऊन सकाळपर्यंत गळून जाईल. माझं घरटं भर पावसात पावसानं जळून जाईल. तू म्हणशील हा अजूनही थोडा वेडा थोडा खुळा आहे. तू म्हणशील हा अजूनही थोडा वेडा थोडा खुळा आहे. पावसानं कुठं घर जळतात का? पण जळतात झोपड्या हे तुला पटणार नाही. मी कितीही ओरडलो बेंबीच्या देठापासून तरी हा आवाज तुला आतला वाटणार नाही. म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर, म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर, तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते पेलवणारच नाही. तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते, ते पेलवणारच नाही. त्यापेक्षा ते एखाद्या उंच झाडावरती टांग, त्यापेक्षा ते एखाद्या उंच झाडावरती टांग. कारण माझ्या आयुष्यात सगळ्याच रक्ताळलेल्या वाटा आणि पावला पावलावर स्मशानाकडे जाणारे फाटे आहे. कारण माझ्या आयुष्यात सगळ्याच रक्ताळलेल्या वाटा आणि पावला पावलावर स्मशानाकडे जाणारे फाटे आहे. कशाला माझ्या मागे लागतेस पोरी, या निवडुंगाला पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहे, या निवडुंगाला पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहे.